बाई हात पुढं, एक दोन तीन. खूप छान वाटायला लागलेला. हसा जोरात, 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 हसा. खूप छान वाटायला लागलेला आहे, खूप छान वाटायला लागलेला आहे, खूप मस्त वाटायला लागलेला आहे, खूप छान वाटायला लागलेला आहे, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. जागव, काय नाव तुझं? थांब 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 थांब. काय आहे दाखव की सगळ्यांना. हात सरळ, ढिल्ला सोड, ढिल्ला सोड, ढिल्ला सोड की असं असं ढिल्ला सोड. हा दाखव जरा सगळ्यांना, सगळ्यांना दाखव. भीती वाटते का इंजेक्शनची? हा दाखव की जरा सगळ्यांना. हा टाळ्या का वाजवणार? झोपा बाई. सगळ्या विश्वास बसतोय काय? काय टाळ्या वाजवणार? थांबू. असा कार्यक्रम कधी बघितला काय? दाखवा असं वर करून हात बाई. जागव. काय झोपा बाई, शांत झोपा. या इकडं, ए इकडे या स्टेजकडं. असू दे ती साडी सोडा या. हे ते हात काढतात ना, गुलाबाची फुलावर हात काढ. हा तुला अजिबात बघा आता आपल्या मनाची शक्ती किती असते बघा. एक तुम्हाला डेमो दाखवलाय मी. हा मनामध्ये तुमच्या किती शक्ती असते. दररोज तुम्ही जे स्वतःला समजताय, जे समजताय तेच तुम्ही बनत असताय. जसं की तुम्ही स्वतःला जर कमजोर समजला, कमजोर होणार आहात. अभ्यास येत नाही समजला, बिनडोक समजला, गाढव समजला तरी ते तुमच्यामध्ये त्या गोष्टी येत जाणार आहेत. कारण तुमचा सबकॉन्शियस माइंडला चांगल्या आणि वाईट गोष्टी माहित नाही आहेत. तो जे काही तुम्ही सांगता त्या गोष्टीवरती तो बिलीव्ह करतो. बाई हात पुढं करा. आता तुम्हाला आजपासून आतापासून अजिबात इंजेक्शनची भीती वाटणार नाही. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. आजपासून आतापासून शेवट इंजेक्शनची अजिबात भीती वाटणार नाही आहे. तू जागा झाल्यानंतर तुला अजिबात दुखणार नाही आहे. जागव. काय नाव तुझं? माईक घे.
समर्थ खोत.
त्या हातात माईक घे. काय साडी का नेसालीस तू?
साडी तुम्हीच नेसवलाय.
मंडळाच्या अध्यक्ष नेसवलेत बाबा.
अध्यक्ष कुठे आहेत?
कुठं आहेत अध्यक्ष? हा
अरे खंडाला मारता कशाला काय नाटके करायला लागली?
हा आणि हातात काय टोचलं बघा, दुखाले. आता तुझं तू काढायचं. बोल.
मी कसं काढू?
हा हा झोपा बाई, तुम्हाला अजिबात दुखणार नाही आहे.
मी कसं काढू?
व्यवस्थित नको. ए राहू दे, राहू दे बाई, बाई राहू दे, राहू दे, थांब, राहू दे की तसंच राहू दे, सोड बस आता धर. आता व्यवस्थित काढ, व्यवस्थित काढ, हाताचं व्यवस्थित काढ. हा ह्या ज्या सुया वापरल्या असतात नवीन असतात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, खिशात ठेवा. हा.